Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
दरीबडची तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री भैरवनाथ हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक व सोरडी तालुका जत येथील रहिवासी कैलासवासी प्रकाश पांडुरंग वायफळकर यांचे निधन. दरीबडची तालुका जत, जिल्हा सांगली येथील भैरवनाथ हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक कैलासवासी प्रकाश पांडुरंग वायफळकर सर यांचे नुकतेच दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच विविध मान्यवरांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. दरीबडची तालुका जत येथील भैरवनाथ हायस्कूलचे अनेक वर्षे ते शिक्षक म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने काम केले होते. त्यानंतर मुख्याध्यापक म्हणूनही अनेक वर्षे त्यांनी काम केले होते. ते सेवानिवृत्त झाले होते. त्यांचे आज दुःखद निधन झाले. त्यांच्या पश्चात दोन मुले मुली असा परिवार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.